विचारपीठ विचारपीठासमोरील सन्माननीय आदरणीय श्रोते, ज्ञाते आणि वक्ते हो, मी कुमारी आयुषा सुरेश फाळके या ठिकाणी आपणासमोर विषय मांडते कर्मवीर भाऊराव पाटील. या जगामध्ये सर्वात सुंदर जर पदवी कोणती असेल ना तर ती म्हणजे कर्मवीर. ती आणखी सुंदर तेव्हा होते जेव्हा ती लोकांकडून दिली जाते, परंतु कर्मवीर ही पदवी मिळवण्यासाठी स्वतःचा देह चंदनासारखा निस्वार्थीपणे समाजासाठी झिजवावा लागतो. तेव्हाच तेव्हा सामान्य माणसाचा कर्मवीर होतो. आणि याच कर्मवीरांनी शिक्षणाची ज्ञानगंगा गोरगरीब, दलित पीडित, शोषित बहुजन समाजाच्या घरापर्यंत पोहोचवली आणि आधुनिक युगाचा भगीरथ झाला. परंतु हे सगळं करण्यासाठी अंतःकरणात प्रेम, मनात जिव्हाळा आणि सम्यक दृष्टिकोन लागतो. त्याचबरोबर समाजाच्या विरोधात लढण्यासाठी नसा धमन्यातून वाहणाऱ्या रक्तामध्ये प्रचंड क्रांती आणि विद्रोहाचे उमाळे फुटले पाहिजेत. जब तक खून में उबाल होगा तब तक समाज में बवाल होगा. समजलं नाही ना? मराठीत सांगते, तंटा नाही तर घंटा नाही. अण्णा संघर्षाला कधीच घाबरले नाही, मग तो कोणाशी असू द्या नाहीतर कोणत्याही वयात असू द्या. अण्णांनी एकदा त्यावेळेसचे मुख्यमंत्री त्यांच्या एका जाहीर सभेत त्यांचा घरपोच समाचार घेतला होता. आणि नुसता समाचार घेतला नव्हता तर त्यांना झणझणीत सातारी भाषेत शिव्या दिल्या होत्या. अहो एवढंच काय, भारताचे प्रसिद्ध उद्योगपती, त्यांचं नाव मी ते घेत नाही, परंतु अण्णा त्यांच्या अंगावर बंदूक घेऊन गेले होते. अण्णा कधीच कोणाच्या वडिलांना घाबरले नाही. कबुतराला गरुडाचे पंख लावता येतात, परंतु गगन भेदण्याची उर्मी ही रक्तात असावी लागते आणि अण्णा गगन भेदणारे गरुड होते. अण्णांचा एक लहानपणीचा प्रसंग मला इथे आठवतो. अण्णा आपल्या गावी जयसिंगपूरला गेले होते. त्या जिल्हा परिषद शाळेसमोरून जात असताना त्यांची नजर वरांड्यात बसलेल्या एका मुलाकडे गेली. तर तो मुलगा वरांड्यात बसून वर्गाच्या आतमध्ये डोकावून शिक्षकांनी शिकवलेलं शिकत होता. अण्णा शाळेत गेले आणि बघतायत तर काय, सर्व मुले वर्गात बसून शिकत होती. शिक्षक त्यांना शिकवत होते, परंतु हे पोरगं वर्गाच्या बाहेर बसून शिकत होतं. अण्णांनी शिक्षकांना जा विचारला, या पोराला बाहेर का बसवले, त्याला वर्गात घ्या. त्यावेळेस शिक्षक म्हणलेले, अहो ह्यो खालच्या जातीचा आहे, माझी जरी इच्छा असली तरी मी त्याला वर्गात नाही घेऊ शकत, कारण की गावकरी मला तसं करू नाही देणार. अण्णांनी त्या पोराच्या दंडाला धरलं, त्याला स्वतःच्या घरी घेऊन आले, त्याला जेवायला दिलं, त्याला कोल्हापुरात आणलं. कोल्हापुरात त्याची शाहू बोर्डिंगमध्ये त्याची राहण्याची सोय केली आणि राजाराम हायस्कूलमध्ये त्याची शिक्षणाची सोय केली. ते पोरगं पुढे जाऊन इतकं शिकलं, इतकं शिकलं, उच्च शिक्षित झालं आणि आयुष्यभर स्वतःच्या छातीला हात लावून सांगत राहिलं की मी अण्णांचा पहिला विद्यार्थी. अण्णांनी असे कितीतरी विद्यार्थी आईच्या मायेनं, बापाच्या काळजीनं खाऊ पिऊ घालून घडवले. अण्णांनी साताऱ्यामध्ये शिवाजी कॉलेजची स्थापना केली. त्यावेळेस साताऱ्याचे प्रसिद्ध उद्योगपती अण्णाजवळ आले आणि म्हणाले, अण्णा मी तुमच्या कॉलेजसाठी दोन लाख रुपये देणगी देतो, परंतु जे शिवाजीचं नाव आहे ना ते नाव बदला आणि त्याऐवजी माझं नाव द्या. त्यावेळेस अण्णा काय म्हणाले माहितीये, एक वेळेस जन्म दिलेला बापाचं नाव बदलेल, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मी कधीच बदलणार नाही. अण्णांमध्ये प्रचंड स्वाभिमान होता.
अण्णांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली होती. रयतेच्या माध्यमातून लाखो करोडो गोरगरीब मुलांना शिकवलं. रयत शिक्षण संस्था ही आशियातील सर्वात मोठी संस्था आहे. महात्मा फुले शिक्षणाची व्याख्या करत असताना असे म्हणतात की असत्याला असत्य आणि सत्याला सत्य मानाची ताकद जे निर्माण करतं ना, ते खरं शिक्षण. कर्मवीरांना ते शिक्षण अपेक्षित होतं. शिक्षण शंड करणारं नसावं, तर शिक्षण समाजहितासाठी बंड करणारं असावं. अशा बंडखोर कर्मवीरांना मी मनापासून मानाचा मुजरा करते व माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.